आकाशवाणी नागपूर. नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प काल रात्री झालेल्या गोळीबारात जखमी झाले आहेत. या गोळीबारात एक व्यक्ती ठार तर दोन जण जखमी झाले आहेत. एका व्यक्तीची प्रकृती गंभीर आहे. पेनसिल्व्हेनियातील बटलर इथे सुरू असलेल्या आपल्या प्रचार सभेत त्यांच्यावर एका हल्लेखोर बंदूकधाऱ्याने गोळी झाडली. हल्लेखोर बंदूकधाऱ्याला सुरक्षारक्षकांनी ठार केलं आहे. ट्रम्प यांची प्रकृती धोक्याबाहेर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हल्ल्याचा निषेध केला असून ट्रम्प यांच्याविषयी चिंता व्यक्त केली आहे. लोकशाही आणि राजकारणात हिंसेला स्थान नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. कायद्याची तत्त्व सर्वसामान्यांना सोप्या भाषेत समजावून सांगता येत नसतील तर कायदेशीर शिक्षणात आणि व्यवसायात त्रुटी आहेत, असं भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांनी म्हटलं आहे. काल लखनौ इथल्या Doctor Ram Manohar Lohia National Law युनिव्हर्सिटीच्या दीक्षांत समारंभात बोलताना चंद्रचूड यांनी प्रादेशिक भाषांमध्ये कायदा शिकवण्याच्या गरजेवर भर दिला. पुरी येथील भगवान जगन्नाथाचा खजिना म्हणजे रत्नभंडार आज उघडला जाणार आहे. ओडिशाचे कायदामंत्री पृथ्वीराज हरिचंदन यांनी याबाबतची माहिती दिली आहे. शेहेचाळीस वर्षानंतर ही घटना घडत असून पुरीच्या सांस्कृतिक आणि धार्मिक वारशात एक महत्त्वपूर्ण अध्याय आहे. यासाठी श्रीराम मंदिराच्या मुख्य प्रशासकाच्या नेतृत्वाखाली एक पथक तयार करण्यात आलं असून भारतीय रिझर्व्ह बँक, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण सेवक आणि समिती सदस्यांचा यात समावेश आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी आज आपल्या मुंबई भेटीदरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावर सदिच्छा भेट घेतली. या भेटीत एकमेकांना लागून असलेल्या आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन राज्यांतील परस्पर सहकार्य वाढवून दोन्ही राज्याचा विकास करावा साध विकास कसा साधता येईल याबाबत प्रामुख्याने चर्चा करण्यात आली. कझाकस्तानमधल्या अस्ताना इथं सात जुलै ते तेरा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान झालेल्या पस्तीसाव्या आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाड I B O दोन हजार चोवीसमध्ये भारतीय संघाच्या एका विद्यार्थ्यानं सुवर्णपदक आणि तीन विद्यार्थ्यांनी रौप्य पदकं मिळवली. पस्तीसाव्या आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये ऐंशी देशांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या तीनशे पाच विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.